आज आपण इथं पीठ पेरून केलेली सिमला मिरचीची भाजी बघणार आहे. चवीला खूप मस्त लागते, एकदा नक्की करून बघा. 15 मिनिटात ही भाजी तयार होते, त्यामुळं टिफिनसाठी किंवा घाईच्या वेळी जर तुम्हाला भाजी झटपट करायची असेल तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर ही भाजी एकदम मोकळी, सळसळीत आणि चवीला खूप मस्त होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं पाव किलो ताजी सिमला मिरची घेतलेली आहे. मी सिमला मिरची घेताना एकदम कडक देठाकडच्या बाजूला बघायची, हिरवीगार आणि देठ हा ताजा हिरवागार असायला पाहिजे. खालच्या बाजूला जे देठाच्या तिथलं फूल असते त्याच्यावरून तुम्हाला मिरची ताजी आहे की शिळी आहे हे लक्षात येईल, जे आता स्क्रीनवर दाखवलं जात आहे. मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला चिरून घ्यायची आहे. मिरचीचे साधारण अर्धा ते पाऊण इंच आकाराचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहे. फोडी करताना एकसारख्या आकाराच्या करायच्या, म्हणजे शिजताना सुद्धा त्या एकसारख्या शिजतात. इथं मी चौकोनी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. अशा तऱ्हेने मी बाकीच्या मिरचीचे पण फोडी करून घेतलेली आहेत. मिरचीच्या फोडी करायच्या आधी आपल्याला मिरची धुवायची आहे आणि नंतरच आपल्याला फोडी करून घ्यायची आहे. फोडी केल्यानंतर मिरची कधीही धुवायची नाही. त्याच्यासाठी लागणारं साहित्य स्क्रीनवर मी दिलेलं आहे, मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यासाठी आपल्याला रवाळ बेसन लागणार आहे. पीठ पेरून भाजी करताना कधीही रवाळ बेसनच वापरायचे, फाईन बेसन यासाठी अजिबात वापरायचे नाही. कढईमध्ये मी 2 टेबलस्पून होईल इतकं तेल घातलेलं आहे, शेंगतेल आहे आणि आपल्याला पाव टीस्पून बरोबर यामध्ये हिंग घालायचा आहे. या भाजीला मी कांदा घालणार नाहीये, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण फर्स्ट टाइम जेव्हा भाजी कराल त्यावेळी दिलेल्या पद्धतीनं दिलेल्या प्रमाणाने करा. नेक्स्ट टाइम तुम्हाला जो बदल आवडत असेल त्याप्रमाणे केला तरी चालेल. इथं तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये मोहरी घालून तडतडल्यानंतर मी हिंग घातलेला आहे. आपण बिन कांद्याची भाजी करतो म्हणून इथं हिंग थोडं जास्त प्रमाणात. कढीपत्ता घालून त्याच्यावर आपण सिमला मिरची कट केलेली घालणार आहे आणि ती चांगली आपल्याला 70% कुक होईल इतकं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मधून मधून पाण्याचा शिंतोडा मारत ही भाजी आपल्याला परतायची आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी, या भाजीसाठी आपल्याला फाईन बेसन अजिबात वापरायचे नाही, कारण या भाजीला आपण जास्त पाणी घालणार नाहीये, त्यामुळं वरून पीठ पेरताना बेसनच्या गाठी होण्याची शक्यता असते. आता बऱ्यापैकी मिरचीचा रंग बदललेला आहे आणि त्यामध्ये मी हळद आणि जो आपण प्लेटमध्ये मसाला काढून घेतला होता तो सगळा मी यामध्ये घातलेला आहे. तिखट मिरची पावडर आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही जराशी झणझणीत चांगली वाटते आणि काश्मीरी मिरची पावडर मी इथे रंगासाठी घातलेली आहे. रवाळ बेसन थोडं थोडं घालत आपल्याला परतायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप की बेसन घालताना थोडं थोडं घालायचं आणि बेसन रवाळ असल्यामुळे अजिबात या भाजीमध्ये गाठी होत नाहीत आणि एकसारखं मिरचीच्या सोबत बेसन भाजलं सुद्धा जातं आणि तेलाचं एक कोटिंग झाल्यामुळं बेसन अगदी फुलून येते. हे आपल्याला बऱ्याच वेळ परतायचं आहे. बेसनचा थोडासा खमंग वास यायला लागला की मग आपल्याला एखादा टेबलस्पून किंवा शिंतोडा एखादा पाण्याचा मारायचा आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बेसनच्या गाठी न होऊ देता आपल्याला परतायचं आहे. असंच परत आणि एकदा मारायचं. असं आपण 2 ते 3 वेळा शिंतोडे पाण्याचे मारणार आहे आणि परत एकदा हलवून चांगली वाफ काढायची आहे. इथं एक सगळ्यात महत्त्वाची टीप, पाण्याचा शिंतोडा मारताना अगदी थोडा थोडा अगदी अलगद मारायचा आहे. जर जास्त पाणी एका ठिकाणी जर पडलं तर बेसनचा झुणका एका बाजूला होईल आणि मिरची एका बाजूला होईल. सो आपल्याला हे नको आहे असं, म्हणून 2 ते 3 वेळा अगदी थोडा थोडा हपका पाण्याचा मारायचा आहे आणि बेसन किंवा मिरची ही झाकून शिजवायची आहे. मिरची आपली ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त आपल्याला इथं बेसन शिजणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं झाकून आपल्याला एक वाफ काढून 2 ते 3 वेळा आपल्याला व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. तयार झालेली भाजी ही परफेक्ट तयार झालेली आहे हे ओळखायचं कसं, तर बेसन आणि मिरची हे वेगवेगळं सुटे सुटे असायला पाहिजे, पण भाजी सगळी मिळून आली पाहिजे. जर यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर बेसनचा झुणका एका बाजूला होतो आणि मिरची एका बाजूला होते. सो आपल्याला तसं ते नको आहे. इथं आपली सिमला मिरचीची पीठ पेरून भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही कांदा लसूण सुद्धा घालून करू शकता. इथं माझी सिमला मिरचीची पीठ पेरूनची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.